त्याच्यात खरे मला मी narad करणार नव्हतो. त्याचे जे निर्माते होते ना, आधी एक वेगळी कंपनी होती, त्यांनी पायलट शूट केला आणि मला मायथॉलॉजी करायचं नव्हतं. तर मला त्यांनी सांगितलं की नाही नाही, हमारा प्रोजेक्ट है तो आप तो चाहिए. मग मला त्यांनी एक पहिल्या एपिसोडमधला एक मूर्तिकाराचा रोल दिला, ज्याचा एक मोठा सीन होता, तो मी केला. पण नंतरच्या काळात ते 8-9 दिवस शूट केलं मी. नंतरच्या काळात सगळं काहीतरी बदललं. प्रॉडक्शन त्या डिरेक्टरकडे आलं, जो माझा आधीपासूनचा झाशीला पण तो काही काळ डिरेक्टर होता, कॅमेरामन होता. आणि त्यांनी सांगितलं की, आणि त्याच्याबरोबर मी एक बाबा एसोवर ढूंढू नावाची एक अफलातून मालिका त्या आधी केली होती. तर तो मला म्हणाला की हम आपको चाहते हैं, लेकिन हम आपको हिमालय बनाएंगे, यानी पार्वती के पिताजी, तो वो थोड़े लेट आएंगे, पहले सती की स्टोरी. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. आणि संध्याकाळी त्याचा परत फोन, तो स्टारमध्ये बसला होता आणि तो म्हणाला, सर कुछ अलग मन में आया है. म्हटलं क्या? आप narad करेंगे. म्हटलं narad, बर. I was not very happy किंवा उत्सुक नव्हतो मी फार. मी म्हटलं ना, फिर उसके बारे में बात करनी पडेगी, आ जाइए. मी रात्री 8 वाजता तिकडे गेलो. ऑफिसवर त्यांची कॉन्फरन्स रूममध्ये होती. कोण कोण बसलेत मला माहीत पण नव्हतं. सगळे कोणतरी स्टारचे मोठमोठे लोक होते. तर ते म्हणाले, क्या प्रॉब्लेम आहे? म्हटलं प्रॉब्लेम कुछ नाही आहे, पण म्हटलं मला माझं ना narad या व्यक्तिमत्वाबद्दल एक म्हणणं आहे, रीडिंग आहे, त्याच्या मांडणीबद्दल माझ्या काही कल्पना आहेत, तर त्या तशा जर असतील ना तर मला करायला जरा इच्छा होईल, नाहीतर मला ते टिपिकल हे नाही करायचं. म्हणजे काय, बोला ना तुम्ही. काय माझ्यात आलं त्यावेळेला धैर्य किंवा जे काय होतं ते, कधी कधी आपलं बॅकग्राऊंडला खूप जमा होत असतं ना, तसं माझं काहीतरी झालं आणि मी जवळजवळ 10-12 मिनटं naradmuni या विषयावर मी बोललो, जे काही वाचलेलं होतं, जे काही माहिती होतं.
करेक्ट.
आणि त्यातले महत्त्वाचे मुद्दे एवढेच होते की narad मुनीला आपल्याकडे फारच कॅरिकेचरिश पद्धतीनं पेश केलं गेलं, ते नारायण वगैरे असं करणारे वगैरे, आणि एक कळ लाव्या narad म्हणून आपल्याकडे म्हटलं जातं, लगाई बुजाई करनेवाला, यहाँ से वहाँ करनेवाला वगैरे. ते इतकं थिल्लर कॅरेक्टर एकतर नाही आहे. तो देवर्षी आहे, तो देव आणि माणसं यांच्यामधला एकमेव दुवा आहे. आणि त्याचं सगळ्यात मोठं काम आहे, त्याला जे कळ लावून त्यांनी अमुक तमुक केलं असं म्हणतात ना, की जिकडे असं लक्षात येतं की भगवंताच्या प्लॅनच्या पेक्षा काहीतरी वेगळं घडू पाहतंय, तेव्हा तो जाऊन काहीतरी तिकडे हे करतो आणि ते पुन्हा सेट राईट होतं. ते होताना असं दिसतं.
Yes.
हे काम करणारी ती महत्वाची व्यक्तिरेखा आहे.
हे म्हटल्यावर ते पण इम्प्रेस झाले. तरी मी म्हटलं बघा मी एक दिवस काम करतो, तुम्ही माझ्याकडनं सीन्स करून घ्या किंवा तुमचं शूटिंग सुरू असेल आपण मॉक शूट करू पाहिजे तर मला जसं करायचं तसं मी करून दाखवतो, तुम्हाला आवडलं तर घ्या, नाही तर मला काढून टाकलं तरी मला काही वाटणार नाही. तोपर्यंत आपण बाकी काही पैसे किंवा याच्याबद्दल नको बोलूया. पण निखिल सिन्हाला माझ्या डिरेक्टर प्रोड्युसर <laughs> माझ्याबद्दल कॉन्फिडन्स होता, तोही मला बाबा म्हणतो, कारण त्याची बाबा एसोवर ढुंडो सिरियलमध्ये मी बाबा होतो. तर तो म्हणाला आई आपण पहिला सीन त्यांनी शूट केला माझा आणि तो काहीतरी 3-4 वाजता वगैरे पाठवला. 6 वाजता म्हणाले अभी बाकी कोई किसी की बात भी मत करो, आपको ही करना है.
अच्छा.
आणि मग त्यानंतर त्याचं श्रेय त्या लेखकांना सुद्धा आहे. अनिरुद्ध पाठक होते तेव्हा आणि अनेक लेखक होते, सत्यम त्रिपाठीपासनं मिहीर भूतापासनं सगळे, ज्यांनी नारदाचे सीन्स ज्या पद्धतीने लिहिले ना त्यामुळे माझ्या विचाराला खूप चांगली हे मिळालं, तो आउटलेट मिळाला. म्हणजे यातला narad त्याच्या डोळ्यात अश्रू येतात, ज्याच्यात खूप वेगवेगळ्या इमोशन्स त्या शिव आणि विष्णू आणि ब्रह्मा यांच्या संदर्भातले आहेत आणि त्याचा हा रोल इतका महत्त्वाचा आहे हे अंडरलाईन करणारे होते. त्यामुळे आणि त्यातनं सगळ्यात मोठा जर मला काही मिळालं असेल ना तर काही अशा लोकांचं प्रेम ज्यांच्यापर्यंत पोचणं हे मी स्वप्नात सुद्धा पाहिलं नव्हतं, असं म्हणजे आदरणीय पद्मविभूषण आशाताई भोसले.
हो, अच्छा.
त्यांनी मला एअरपोर्टवर स्वतः थांबवून मला म्हणाल्या की, आणि तेव्हा माझ्या मिशा वाढलेल्या होत्या, चष्मा वगैरे होता, तरी त्यांनी मला ओळखलं. त्यांनी थांबवून महादेवबद्दल त्या बोलल्या, खूप गप्पा झाल्या आणि त्या दिवसापासून आजपर्यंत माझं त्यांच्याशी, त्यांच्या कृपेनं, त्यांचा आशीर्वादच आहे तो, त्यांच्याशी माझं व्यक्तिगत लेवलवर नातं आहे. आणि त्या नारदाचे सीन सांगत होत्या मला एअरपोर्टवर, मी काय काय हे केलंय ते, इतक्या त्या आवर्जून बघायच्या आणि त्यांना इतका तो आवडला होता narad. हा आशीर्वाद आहे, हा कुठलं हे काहीतरी याचं काही ॲनालिसिस करायचं नाही, हे का झालं कसं झालं, पण त्यामुळे या दोन मालिकांमध्ये मी काही फरक करू शकत नाही, कारण या दोन मालिका माझ्या खूप हृदयाच्या जवळच्या आहेत.
येस.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.